नमस्कार. पंकज चांगलाच हादरलेला असतो, कारण सत्याने तर मीराच्या गळ्यात मंगळसूत्र घातलेलं असतं. त्यामुळे देविका खूपच चिडलेली असते. देविका पंकजला बोलते, काय चाललंय तुझं पंकज? अरे तू माझ्यासाठी काहीच आणलं नाहीस का? तेव्हा लगेच पंकज बोलतो, देविका देविका मला समजून घे. अगं तू याच्यावरती विश्वास कशाला ठेवतेस? हा माणूस कसा आहे माहिती आहे ना? अगं खोटेपणा करून सुद्धा त्यांनी ह्या सर्व गोष्टी आणल्या असतील. अगं तू याच्यावरती विश्वास ठेवू नकोस देविका. तेव्हा लगेच देविका बोलते, गप्प बस पंकज. अरे त्यांनी स्वतःच्या बळावरती त्या मीराला मंगळसूत्र केलं आणि तू काय केलंस? तेव्हा लगेच पंकज बोलतो, अगं एक नंबरचा गुंड आहे हा गुंड. कुणाशी तरी मारामारी करून किंवा कुणाशी तरी भांडणं करून याने पैसे उकळले असतील आणि त्याचं याने मंगळसूत्र केलं असणार. हे ऐकताच मीराची खूपच चिडचिड होते आणि मीरा मोठ्याने ओरडते, पंकज शहाणपणा करू नकोस जास्त आणि माझ्या नवऱ्याबद्दल बोलताना तर नीट विचार करून बोलायचा. तुझी हिंमतच कशी झाली माझ्या नवऱ्याला गुंड म्हणायची? अरे तुझी काय लायकी आहे ती आधी बघ. तेव्हा मात्र पंकज बोलतोय, मीरा जास्त शहाणपणा करू नकोस. अगं तुझा नवरा आहेच गुंड तर गुंडच बोलणार ना. तेव्हा लगेच मीरा बोलते, माझा नवरा आणि गुंड? स्वतःच्या मनाला विचार कोण गुंड आहे ते आणि कोण घरच्यांची फसवणूक करतंय ते. आता सासूबाईंना म्हणा माहितीच असेल, पण बाकी सगळ्यांची तू फसवणूकच करतोयस ना. आणि देविका काय ग, या नवऱ्याच्या बळावरती तू उडतेस, पण स्वतःचा नवरा काय काम करतो काय नाही हे तुला माहिती आहे का? तेव्हा देविका बोलते, हे बघ मीरा, मी माझ्या नवऱ्याशी कसं बोलायचं आणि कसं नाही तू सांगायची मला गरज नाही आणि मला त्याच्या गोष्टी माहिती नसतील असं तुला का वाटतं? मीरा हे बघ, उगाच शहाणपणा करू नकोस. तेव्हा लगेच मीरा बोलते, अगं मी शहाणपणा करतच नाही. अगं पण तुझं काय चाललंय देविका? अगं देविका नको त्या माणसावरती विश्वास ठेवतेस आणि पायावर धोंडा पाडून घेतेस. देविका अगं जरा विचार कर. त्यावेळेला देविका म्हणते, तू गप्प बस, खोटं बोलू नकोस आणि माझ्याशी खोटं बोललेलं तर मला सहनच होत नाही. हे ऐकून देविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मीरा बोलते, देविका आजपर्यंत गप्प बसले, पण दसऱ्याच्या मुहूर्तावर तुला सांगते, ज्या नवऱ्याची तू एवढी जोखपणे बाजू घेतेस ना, तो नवरा किती आणि काय लायकीचा आहे तो. तेव्हा निरूपा स्वतःशीच बोलते, वाट लागली आता या देविकाने या मीराला उचकवलंय म्हटल्यावर ही मीरा या बबड्याचं खरं सत्य सांगेलच आणि मग मात्र सगळ्याचीच वाट लागणार. आता काय करावं तेच मला कळत नाही, पण मला शांत बसून चालणार नाही.
मला लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे. आणि ती मोठ्याने बोलते, गप्प बस ग ए पनवती, कशाला उगाच दसऱ्याच्या दिवशी भांडणं उकरून काढतेस, आणि तसंही तुझ्या नवऱ्याची काय लायकी आहे तुला माहिती आहे ना? तेव्हा लगेच मीरा बोलते, माझ्या नवऱ्याची काय लायकी आहे ना ते मला चांगलंच माहिती आहे आणि मला त्याच्याबद्दल बोलण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. पण मी एकच सांगेन, तुम्ही माझ्या नवऱ्याच्या वाटेला जायचं नाही. आणि काय हो सासूबाई, मला गप्प करण्याचा प्रयत्न करताय काय? पण सासूबाई स्वतःच्या मनाला विचारा की तुम्ही मला गप्प करू शकत नाही. आणि किती दिवस तुम्ही हे सर्व सत्य लपवून ठेवणार आहात? सासूबाई किती दिवस बोला. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, गप्प बसशील का जरा? त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, एक एक मिनिट, काय चाललंय मीरा तुझं? नक्की काय लपवून ठेवते निरूपा, मला सांगशील का? तेव्हा लगेच निरूपा बोलते, अहो काही नाही हो, कशाला उगाच विषय वाढवताय. आणि तसंही या पनवतीला तर घरात वादळ आणण्याची काय जरूरत आहे, गप्प बसता येत नाही का? मीरा काय ग, माझं घर शांत आहे त्याला तुला दृष्ट लावायचीच आहे का? तेव्हा लगेच सत्या बोलतो, एक मिनिट, माझ्या धूमकेतूविषयी बोलताना नीट विचार कर, तुझी हिंमतच कशी होते? आणि खरं सांगायचं तर मला आता या विषयावर बोलायचं नाही आहे, स्वतःचं तोंड बंद कर निरूपा, तुझी लायकी ओळख आधी. तेव्हा लगेच निरूपा बोलते, पुरे, काय चाललंय काय तुमचं? आणि ए मीरा गप्प बस ना ग बाई, कशाला विषय ताणतेस? तेव्हा लगेच मीरा बोलते, मी आणि विषय ताणते? मला विषय ताणायची गरजच नाही. सासूबाई तुमचं काय चाललंय याचा विचार करा. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, हे बघ धूमकेतू, तुला जे माहिती आहे ते सांग सर्वांना. धूमकेतू कोणापासूनही सत्य लपवायची गरज नाही. तेव्हा लगेच मीरा मोठ्यानी बोलते, नाहीच लपवणार आहे. ए देविका, या बबड्याच्या जीवावरती जीव उड्या मारतेस ना? आणि काय हो सासूबाई, स्वतःच्या लेकाचं सत्य लपवून ठेवलं, तो पंकज नोकरीला नाही हे तुम्हा सर्वांना माहिती आहे. हे ऐकता सुधाकरराव बोलतात, काय मीरा तू काय बोललीस, पंकज नोकरीला नाही? तेव्हा मीरा बोलते, हो बाबा, पंकज नोकरीला नाही आहे, त्यांनी आपल्यापासून सत्य लपवलंय. बाबा माझ्यावरती विश्वास ठेवा, मी खोटं का बोलेन? तेव्हा मात्र सुधाकरराव हादरतात आणि बोलतात, काय चाललंय नक्की हे, मला तर कळतच नाहीये, पण मला या सर्व गोष्टींमधून बाहेर पडावं लागेल. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, बाबा अहो या सर्वांनी मिळून आपल्याला फसवलं, म्हणजे देविकाला काही माहिती नव्हतं. त्यावेळेला देविका म्हणते, आई आई तुम्हाला हे सत्य माहिती होतं? त्यावेळेला निरूपा बोलते, देविका अगं माझं ऐकून तरी घे.
तेव्हा देविका बोलते, आई मी काय बोलले तुम्हाला? तुम्हाला हे सर्व सत्य माहिती होतं का? आई प्लीज सांगा तुम्ही. शेवटी नाईलाजास्तव निरूपा मान डोलावताच देविका बोलते, तुमची हिंमत कशी झाली आई? म्हणजे तुम्ही माझी फसवणूक केलीत? आई तुम्हाला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? त्यावेळेला लगेच मोठ्याने निरूपा बोलते, अगं हो हो शांत हो, माझं ऐकून तरी घे. अगं मुद्दामून मी काहीच केलेलं नाही, तू का असा विचार करतेस? तेव्हा लगेच देविका बोलते, गप्प बसा आई. आई प्रत्येक वेळेला तुम्ही या पंकजला पाठीशी घातलं, प्रत्येक वेळेला माझ्या संसारात लुडबुड केलीत, पण आई आता मात्र तुम्ही हद्दपार केलीत. आई एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही जे वागलात ना ते चुकीचं वागलात आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, झालं काय मीरा, आमच्या संसारात ढवळाढवळ करून झाली, आमच्या दोघींमध्ये भांडणं लावून झाली? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, सासूबाई तुम्ही असा विचार का करताय? सासूबाई मला काही तुमच्या दोघींच्यात भांडणं लावायची नाहीत, पण तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय सासूबाई. सासूबाई या सर्व गोष्टी सोडा आणि नीट विचार करा की तुम्ही काय चुकीचं वागताय ते. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, मीरा आज तू माझ्या आयुष्याशी खेळलीस आणि त्यासाठी मी तुला माफ करणार नाही. तेव्हा सुधाकरराव निरूपाच्या सणसणीत कानाखाली मारत बोलतात, गप्प बस. अगं आयुष्याशी तर तू खेळत होतीस. अगं या पंकजला शिस्त लावण्याआधी तू त्याला बिघडवलंस. अगं बघितलंस का त्याच्या आयुष्याची माती कशी केलीस ती? अगं हेच तर तुला सांगण्याचा आम्ही प्रयत्न करतो प्रत्येक वेळेला, पण तू मात्र काहीच लक्ष देत नाहीस. काय चाललंय काय तुझं मला तर कळतच नाहीये. पण आता मात्र मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तू खोटेपणा केलास आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका म्हणते, आई तुम्ही आता जे काही वागलात ना त्यासाठी मी सुद्धा तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तुम्ही आई चुकीचं वागलात, तुम्ही या पंकजला पाठीशी घातलत आणि पंकज तू खोटेपणा केलास, त्यामुळे तू माझ्यापासून कायमचं लांब झालायस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर दसऱ्याच्या निमित्ताने का होईना पण मीराने पंकजचा चांगलाच पानउतारा केला. त्याचं खरं सत्य सांगून त्यांनी तिथे घरच्यांची डोळे उघडली आणि देविकाच्या डोळ्यावरची झापड उतरवली. त्यावेळेला देविका खूपच चिडलेली असते. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.